मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी सगळ्यांना गिफ्ट देत असते. तर तेव्हा मानिनीला गिफ्ट दिल्यानंतर ती वसुंधराला जेव्हा गिफ्ट देते तर तेव्हा वसुंधरा चक्क ते गिफ्ट फेकूनच देते आणि नंदिनीला, तुला लाज नाही वाटत का? सगळ्यांच्या देखत पार्थसोबत तुझा साखरपुडा झाला आणि तू जीवाबरोबर लग्न केलंस. तर ज्यावेळेस हे वाक्य ती बोलते तेव्हा सगळ्यांना जोराचा धक्काच बसतो आणि सगळेजण डोळे मोठे करून वसुंधराकडे बघू लागतात. तर तेव्हा वसुंधरा पुढं म्हणते, एवढ्या बदनामीनंतर जर तुझ्या जागी दुसरी कोणी असती ना तर तिने जीवच दिला असता, असं ती बोलून जाते. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि वसुंधरा पुढं म्हणते, आणि एखादी मेली असती हाय खाऊन. तर तेव्हा मानिनी वसुंधराला थांबवायचा प्रयत्न करू लागते, तरीसुद्धा वसुंधरा काही थांबतच नाही. तर मात्र तेव्हा मित्रांनो, इथे काव्या रागानं पुढे येते आणि वसुंधरा आणि नंदिनीच्या मध्ये उभे राहून वसुंधराला, जर तुमच्या मुलीने असं काही केलं असतं ना तर तिलासुद्धा सांगितलं असतं का जीव द्यायला, असं तिला जाब विचारते. तर तेव्हा वसुंधरा काव्याला, तू तर एकदम गप्पच बस, असं रागाने तिच्यावरती ओरडू लागते आणि माझ्या मुलीची तुलना तुझ्या ताईसोबत करू नकोस असं बोलू लागते. तर तेव्हा काव्या थोडीशी हसते आणि ती तुलना तर अजिबात होऊच शकत नाही, माझी ताई लाखामध्ये एक आहे असं ती ठणकावून सांगते. तर तेव्हा वसुंधरा, हो बरोबर आहे ना, तुझ्या ताईचं चारित्र्य ते सुद्धा लाखात एकच आहे ना, असं ती बोलून जाते. आणि असल्या वाईट चारित्र्याची सून आमच्या घरी कशी काय आली कोणास ठाऊक, असं नंदिनीकडे बोट करून बोलू लागते. तर मात्र तेव्हा मित्रांनो सगळेजण चाटच पडतात. तर तेव्हा जीवा बोलू लागतो आणि अगं आत्या बास्कर, सगळं काही तुला माहिती आहे ना, मग तू हे काय बोलत आहेस तिच्यावरती, असं तो ओरडू लागतो. तर तेव्हा पार्थसुद्धा सारखं सारखं काय लावलं आहेस तू, मनस्थिती तर बघ ना त्या बिचाऱ्यांची, असं बोलत असतो. तर तेव्हा वसुंधरा पार्थचं वाक्य खोडते आणि ही कुठली बिचारी आहे, ही बिचारी वाटत आहे का तुला, आणि ज्या मुलीचा रागराग करायला पाहिजेस ना तिच्याबद्दल दया येत आहे का तुला, असं ती पार्थला विचारू लागते. आणि तुझ्या मनामध्ये असं बोलून ती थोडंसं थांबते आणि याचा अर्थ काय समजायचा आम्ही, असं ती पार्थला प्रश्न करते. तर तेव्हा काव्या, कशाला काय समजत आहे तुम्ही, आणि तुम्हाला मुळात समजत तरी काय आहे का, आणि तुम्हाला जे काही समजायचं आहे ना ते समजा, आम्हाला काहीसुद्धा फरक पडत नाही, असं ती बोलत असते. तर तेव्हा वसुंधरा तिला थांबवायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा काव्या मात्र काही थांबतच नाही आणि तुम्ही काही बोलूच नका असं म्हणून तिला गप्पच करते. आणि या घरात आल्यापासून आणि अगदी गृहप्रवेशापासून तुम्हाला बघत आहे मी, रूढी परंपरा यांच्या नावाखाली तुम्ही नुसते चिमटे काढत आहे, टोमणे मारत आहे आणि अजूनसुद्धा दुखत आहे ते आम्हाला आत्याबाई, असं ओरडून डोळ्यात डोळे घालून ती वसुंधराला बोलू लागते.
तर तेव्हा मानिनी आणि विक्रमसुद्धा तिला थांबवायचा प्रयत्नच करत नाहीत. तर काव्या पुढं म्हणते, तुम्हाला फक्त मजा बघायची होती ना आमची, आणि कसं आहे ना आत्याबाई, तुम्हाला कधी कोणीसुद्धा आरसा दाखवलेला नाही, फक्त माझी ताई या घरामध्ये लग्न करून आली असती ना तर तिने सुद्धा दाखवला नसता आरसा, पण मी नंदिनी नाही हे लक्षात ठेवायचं, मी काव्या आहे असं तिच्या तोंडावरती बोट करून तिला बोलते आणि मी आरसा दाखवणार, पावलोपावली दाखवणार हे लक्षात ठेवायचं असं ती सांगते. तर तेव्हा वसुंधरा तोंड सांभाळून बोल काव्या असं तिच्यावरती ओरडते. तर तेव्हा काव्या तुम्ही तोंड सांभाळून बोला असं तिच्याहून मोठा आवाज करून तिला बोलते. तर तेव्हा नंदिनी काव्याला थांबवायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा काव्या वसुंधरानं फेकलेलं गिफ्ट आपल्या हातामध्ये घेते आणि हे आमच्या आईने दिलेलं गिफ्ट आहे, हे असं फेकायचं नाही असं तिला ठणकावून सांगते आणि चक्क तिचा हात आपल्या हातामध्ये घेऊन ते गिफ्ट तिच्या हातावरती जोराने आपटते आणि हा मान आहे तुमचा आत्याबाई असं म्हणते आणि कचऱ्यात फेकायचं नाही असं मोठे डोळे करून तिला सांगते. तर तेव्हा सुद्धा सर्वजण शांतच उभे असतात. तर काव्या त्यानंतर तिथून निघून जात असते. तर तेव्हा वसुंधरा परत ते गिफ्ट फेकणारच असते. इतक्यात काव्या मागे बघून तिच्याकडे रागाने बघू लागते. तर तेव्हा वसुंधरा शांतपणाने ते गिफ्ट टेबलवरती ठेवते. तर त्यानंतर काव्या तिथून निघून जाते. तर वसुंधरा त्याच्यानंतर नंदिनी समोर जाते आणि बघितलंस ना मानिनी, तुझी सून कशी उद्धटासारखी बोलून गेली ते असं तिला सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा विक्रममध्ये बोलतो आणि वसुंधराला तू काय कमी आहेस का ताई असं म्हणून तिचे दात तिच्याच घशात घालायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा वसुंधरा विक्रमवरती सुद्धा भडकते आणि तूच तेवढा बोलायचा राहिला होतास विक्रम, आता तर मग मी हे घरच सोडून जाते असं म्हणून ती इमोशनल ब्लॅकमेल करू लागते. आणि ती आता जी गेली ना, ती माझ्या तोंडावरती जे काही बोलून गेली ना तिच्यासोबत तर एक शब्दसुद्धा बोलायची इच्छा नाही माझी असं ती सांगून टाकते. आणि त्यानंतर नंदिनी समोर जाऊन आणि ही जी काही माझ्यासमोर उभी आहे ना, तिने जर माझी माफी मागितली तरच मी इथे या घरामध्ये थांबेन असं म्हणून ती नंदिनीच्या शांतपणाचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा कोणीसुद्धा मध्ये काहीच बोलत नाही आणि सर्वजण शांतपणाने उभे असतात. तर त्यावेळेस नंदिनी आपले डोळे पुसते आणि वसुंधरासमोर हात जोडते आणि वसुंधराला आत्या काव्याच्या वतीने मी तुमची माफी मागते असं तिला म्हणते. तर तेव्हा जीवा, पार्थ आणि मानिनीला खूपच त्रास होऊ लागतो. तर नंदिनी पुढं म्हणते की मी तिला समजावेन, मोठ्यांच्या सोबत कसं बोलावं हे तिला माहिती नाही आणि ही गोष्ट मला मान्य आहे, पण ती लहान आहे आणि जरा रागीट सुद्धा आहे, तुम्ही प्लीज तिची सुद्धा परिस्थिती समजून घ्या असं हात जोडून बोलतच असते. आणि प्लीज यापुढे हवं तर तुम्ही मला काही सुद्धा बोला, पण माझ्या बहिणीला असं सांगतच असते.
तर त्यावर वसुंधरा, एवढं सगळं झालं तरीसुद्धा त्या बहिणीचीच बाजू घेत आहेस का तू, असं तिच्यावरती ओरडून बोलते. आणि कुठल्या मातीची बनलेली आहेस तू, असं संतापाने म्हणते. आणि जर थोडीसुद्धा शरम बाकी असेल ना तुझ्यामध्ये तर माझ्या नजरेसमोरून तू चालती हो, असं तिला ओरडून सांगते. तर मात्र तेव्हा रम्याला त्या गोष्टीचं थोडंसं सुख मिळतं आणि त्यावर नंदिनी आपले डोळे परत पुसते आणि तिथून वसुंधरा समोरून आणि सगळ्यांच्या समोरूनच तिथून निघून जाते. तर तेव्हा जीवासुद्धा नंदिनीच्या मागे जाऊ लागतो. तर नंदिनी रडत रडत जाऊन खोलीमध्ये बसते आणि ती स्वतःला खूपच त्रास करून घेत असते आणि स्वतःला आता मला नाही सहन होत, सारखा अपमान मला नाही सहन होत, असं रडत रडत ती बोलत असते. आणि काव्याचं एक ठीक आहे, ती मनाला येईल ते बोलू शकते, पण मला नाही जमत हे सगळं आणि खूपच त्रास होत आहे मला या सगळ्याचा, असं म्हणून ती रडायचं थोडंसं थांबते आणि उठून उभा राहून स्वतःला, नंदिनी तुलाच शांत व्हावं लागणार आहे, कोणाचं किती मनावर घ्यायचं काय मनावर घ्यायचं नाही हे तुझं तुलाच ठरवावं लागणार आहे. बोलणारे काहीसुद्धा बोलून मोकळे होतील, पण तुला असं थकून हरून चालणार नाही, तुला स्वतःला सुद्धा सांभाळायचं आहे आणि काव्याला सुद्धा सांभाळायचं आहे, असं म्हणून खरोखरच मित्रांनो ती शांत होते आणि एकदम शांत आवाजामध्ये सगळं काही ठीक आहे, ऑल is okay असं डोळे बंद करून बोलत असते. तर तेव्हा मित्रांनो चक्क तिथे तिच्यासमोर जीवा येऊन उभा राहिलेला असतो आणि जेव्हा नंदिनी डोळे उघडते तर जीवाला बघितल्यानंतर तिला आश्चर्यच वाटतं. तर तेव्हा जीवा, काय बडबडत आहेस तू, असं नंदिनीला विचारू लागतो आणि ऑल ओके हे सिरियसली बोलत आहेस का तू, आणि बोलत का नाहीस कुणाला, तुला जर कोणी ओरडलं तर उलटून उत्तर द्यायला शिक, सहन करायची गरज नाही प्रत्येक वेळेस आणि कधीतरी ओरडून बोलावं लागतं, असं तो तिला सांगायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा नंदिनी मात्र, मला नाही वाटत प्रत्येक वेळी ओरडून बोलायची गरज असते, मला माफ करा, पण वसू आत्या प्रत्येक वेळी तावा तावानं मुद्दा सिद्ध करायसाठी म्हणून बोलत असतात. कधी कधी मला वाटतं की त्यांना भीती वाटत असणार आहे की जर अशा त्या बोलल्या नाहीत ना तर त्यांचं कोणीसुद्धा ऐकणार नाही, म्हणजे जी माणसं मनाने दुबळी असतात ना तीच असं ओरडून बोलत असतात, असं ती जीवाला सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा जीवा, ही तू सायकॉलॉजी सांगत आहेस का मला, आणि काय बडबडत आहेस, मी सुद्धा ओरडूनच बोलतो ना, म्हणजे मी काय दुबळा आहे का, असं तिला प्रश्न करतो. तर तेव्हा नंदिनी, तसं नाही, मला अजिबात असं म्हणायचं नव्हतं, मला माफ करा असं म्हणते आणि मी बोलण्याच्या ओघामध्ये वाहवत गेले आणि आता मी ठीक आहे असं ती बोलते. तर तेव्हा जीवा पण तू हे जे काही करत आहेस ना, वागत आहेस ना, बोलत आहेस ना, ते अजिबात ठीक नाही. माझा जर इतका कोणी अपमान केला असता ना तर मी अख्खं घर डोक्यावरती घेतलं असतं, नाही तर सरळ घरामधून निघून सुद्धा गेलो असतो, असं तो नंदिनीला सांगून टाकतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्याकडे बघून हसू लागते आणि तुम्ही अगदी आमच्या काव्यासारखेच आहात असं ती म्हणते. आणि बाजूला जाऊन, बापरे, तुम्ही आणि काव्या एकत्र असला असताना तर या घराचं छप्परच उडालं असतं, असं ती बोलू लागते. तर तेव्हा जीवा खरोखरच चिडू लागतो आणि असतात आमच्यासारखी माणसं चिडखोर, आणि तुम्ही काय सोशिक असतात ना, आणि तुम्हा बायकांना सोशिक असणं म्हणजे डिग्री वाटते का खूप मोठी, आणि क्वालिफिकेशन वाटतं का, म्हणजे सून संस्कारी सोशिक आहे म्हणजे संसाराच्या कोर्समधली डबल ग्रॅज्युएट असते का, हे बरोबर आहे का, असं तो विचारतो. आणि सवय लागत जाते तुम्हाला सहन करायची आणि मग माणसं तुम्हाला ही अशी गृहीत धरायला लागतात, असं तो एकामागोमाग एक नंदिनीला बोल लावू लागतो. तर त्यावर नंदिनी, नाही मला तर असं वाटतं की मला कोणी गृहीत धरत असेल ना, आणि बाकी सवयीचं जर म्हणाल ना तर सगळ्यांच्या बोलण्याची मला सवय तर करून घ्यावीच लागणार आहे ना, कारण शेवटी ही सगळी आपली माणसं आहेत, एका कुटुंबामधली आहेत आणि त्यांच्या मनात माझ्याबद्दल प्रचंड राग आहे, त्यामुळे त्यांचं असं बोलणं साहजिकच आहे ना, मी समजू शकते. शेवटी मलाच त्यांना समजून घ्यावं लागणार आहे, सांभाळून घ्यावं लागणार आहे, त्यांचा राग दूर करून त्यांना आपलंसं करून घ्यावं लागणार आहे, असं ती म्हणू लागते. आणि या घरची मी सून आहे ना, माझं कर्तव्यच आहे ते, असं ती सांगत आवराआवर करत असते. तर त्यावर जीवा, हा सगळा शुद्ध वेडेपणा आहे, काय बोलत आहेस तू, सहन करायची हे सगळं सोसायची गरज नाही तुला, कुठल्या काळामध्ये जगत आहेस तू, असं तो तिला विचारतो. आणि कळालेलं आहे का तुला की हा त्याग करणं आता बंद कर, हा सोशिकपणा बंद कर, असं म्हणून तिच्या हातामधलं सर्व सामान परत खाली टाकून देतो आणि हे माझं सामान आवरणं अगोदर बंद कर, असं तो म्हणतो. तर तेव्हा नंदिनी आता या सगळ्यामध्ये माझं काय चुकलं असं जीवाला प्रश्न करते. तर तेव्हा जीवा डोक्यालाच हात लावतो. तर नंदिनी, आम्हा बायकांचं ना हे असंच असतं, मन जर सैरभैर असेल ना आणि स्वतःला सावरता येत नसेल तर समोरचा पसाराच आवरायला घेतो आम्ही, आणि जाऊ देत तुम्हाला ती गोष्ट नाही समजणार, असं ती जीवाला म्हणू लागते. तर तेव्हा जीवा, समजून सुद्धा घ्यायचं नाही मला, आणि मला हे सगळं असंच आवडतं, असं म्हणून त्याचे कपडे विस्कटू लागतो. आणि हे सगळं अस्ताव्यस्तच सगळंच असंच आवडतं मला, आणि माझा कुठलासुद्धा पसारा आवरायची काही एक गरज नाही, असं तिच्याकडे बोट करून तिला बोलतो आणि परत आपले सगळे कपडे गोळा करू लागतो आणि ते कपडे गोळा करून तिच्या समोरून बाजूला जातो. तर तेव्हा नंदिनीला त्या गोष्टीचा सुद्धा खूप त्रास होऊ लागतो. तर मित्रांनो, आणि दुसरीकडे वसुंधराचा आगपकड झालेला सीन दाखवलेला आहे. तर वसुंधरा रागारागाने आपल्या खोलीमध्ये येते आणि चांगलीच भडकलेली असते आणि ती दीड दमडीची काव्या माझ्या अंगावरती येते, माझ्यासोबत उद्धटासारखी बोलते, मला असं वाटत होतं की दोन कानाखाली लावावे तिच्या, असं ती रम्याला सांगतच असते. तर तेव्हा रम्या एका धक्क्यात खोलीचा दरवाजा बंद करून घेते आणि अगं आई, तू हे काय बोलत आहेस? तूच नेहमी सांगत असतेस ना की आपल्या एका चुकीमुळे आपल्या हातामधलं सगळं काही निसटून जातं, मग तू का चूक करत आहेस असं तिला विचारू लागते. तर तेव्हा वसुंधरा रम्याला चुकीबद्दल तर तू बोलूच नकोस, लग्नामधून निघून गेली नसतीस ना तर हे सगळं रामायण घडलंच नसतं असं ती सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा रम्या, आई तू थोडी शांत हो आणि मी तुला पार्थ आणि जीवाच्या वेगळं झोपण्यावरून इश्यू करायला सांगितलेला होता, मग तू तर कपड्यांची फेकाफेकीच करायला गेलीस ना असं तिला विचारू लागते. तर तेव्हा वसुंधरा, मग काय करायला पाहिजे होतं, मी त्या नंदिनीने दिलेले कपडे घालून मिरवायला पाहिजे होतं का? आणि मी एक गोष्ट आयुष्यामध्ये कधीसुद्धा विसरू शकत नाही, ती तिच्या बापामुळे माझा नवरा मी गमावलेला आहे आणि तिच्या बापाकडून आलेले कुठलीसुद्धा वस्तू मी स्वीकारू शकत नाही असं ती ठणकावून रम्याला सांगते. तर तेव्हा रम्या, अगं आई कुठली गोष्ट कुठं जोडत आहेस तू? आणि खाली आता जो कपड्यांचा तमाशा केलेला आहेस ना तर तो तमाशा त्या नंदिनीने अगदी शांतपणाने हँडल केलेला आहे आणि सगळ्यांच्या समोर त्रागा तर तुझाच दिसलेला आहे ना. आणि या सगळ्यामुळे काय होईल माहिती आहे का तुला? सगळ्यांच्या हळूहळू हे लक्षात येईल की त्यांच्या संसारामध्ये आपण अडथळे निर्माण करत आहे आणि एकदा का हा संशय निर्माण झाला ना तर आपली सगळी कामं बिघडून जातील असं ती सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा वसुंधरा, मग काय करायचं आहे मी? एक कामसुद्धा मनासारखं घडत नाही, ती नंदिनी सगळं काही सांभाळून घेत आहे आणि ती काव्या लगाम नसलेल्या घोड्यासारखी अंगावरती धावून येते, मग आता करायचं तरी काय मी असं ती रम्याला प्रश्न करते. तर तेव्हा रम्या, अगं आता त्या घोड्याची लगाम आपल्या हातामध्ये यायला हवी ना असं ती त्याच्यावरती उत्तर देते. तर तेव्हा वसुंधरा, अशी कशी येणार आहे ती असं तिला परत प्रश्न करते. तर तेव्हा रम्या, येणार आणि नक्की येणार, प्रत्येकाचा काही ना काहीतरी वीक पॉईंट असतोच ना, जसा बाबांचा वीक पॉईंट तू होतास आणि तुझा वीक पॉईंट कोण आहे माहिती आहे ना, मी आहे असं ती सांगते. आणि माझा वीक पॉईंट कोण आहे तर तेव्हा वसुंधरा पार्थ आहे असं सांगते. तर तेव्हा रम्या, तसाच त्या काव्याचा सुद्धा काही ना काहीतरी वीक पॉईंट नक्कीच असणार आहे असं ती सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा वसुंधरा, हो तुझं एकदमच बरोबर आहे आणि एकदा काचा त्या काव्याचा वीक पॉईंट आपल्या हाताला लागला ना, मग जर तिची दुसरी नस आपल्या हाताला लागली ना, मग तिचं रिमोट कंट्रोल आपल्या हातामध्ये येईल, मग आपण जसं म्हणू ना तसंच ती करेल, आपण जे सांगू ना तसंच ती घडवेल सुद्धा असं ती रम्याला म्हणते. आणि एक काम कर, काव्याचा वीक पॉईंट काय आहे ना ते शोधायला घे आणि ही बॅग मला लवकरात लवकर आपल्या घरामधून बाहेर काढायची आहे, पण ती असं म्हणून थोडंसं थांबते. तर मित्रांनो, आता इकडे दुसरीकडे काव्याचा त्रागा दाखवलेला आहे आणि नेहमीप्रमाणे ती रूममध्ये येऊन वस्तूंची आदळआपट करत असते. इतक्यात ती एक फाईल हातामध्ये घेते आणि चक्क ती फाईल फाडणारच असते. तर तेव्हा दरवाजामधून पार्थ आतमध्ये जोराने येतो आणि ती फाईल काव्या फाडणारच असते. तेव्हा ती फाईल तो हातामध्ये घेऊन फाडत असलेल्या काव्याला तो थांबवतो आणि अहो काव्या, हे काय करत आहे असं म्हणून ती फाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि ही तर क्लायंटची फाईल आहे ना असं तो सांगतो. आणि रोज रोज त्याच त्याच गोष्टी फेकायचा कंटाळा आला आहे का, म्हणून चेंज म्हणून ही फाईल फाडत आहे तुम्ही. आणि रोजच्या गोष्टी फेका ना, उशा फेका, चादर फेका, फ्लॉवर पॉट फेका, मला काहीसुद्धा वाटणार नाही, पण फाईल नका ना फेकू, कारण ही कामाची फाईल आहे असं सांगतो आणि खाली पडलेल्या फाईल उचलू लागतो. तर तेव्हा काव्या, तुमचे पेन स्टँड आणि फाईल्स आहेत ना, त्याचं काय नुकसान झालेलं आहे ना ते मला सांगा, त्याचे पैसे मी देते असं पार्थला ती सांगून टाकते. तर तेव्हा पार्थ थोडा शांत होतो आणि काव्याला प्रत्येक नुकसान पैशाने भरून निघत नसतं, बाहेर जे काही घडलं ना त्यासाठी मी तुमची माफी मागतो असं तो काव्याला म्हणतो. तर तेव्हा काव्या त्याच्याकडे बघते आणि तुम्ही कशासाठी माफी मागत आहे, तुमची चूक झालेली आहे का, नाही झाली ना, मग तुम्ही उगीच सॉरी म्हणून मोठं बनायला जाऊ नका असं ती बोलता बोलता अगदी जीवासारखंच पार्थला बोलू लागते. आणि पुढं ती म्हणते की ज्यांची चूक झालेली आहे ना त्या इनसेन्सिटिव्ह लोकांना सांगा एकदा तरी सॉरी म्हणायला असं ती पार्थला म्हणते. तर तेव्हा पार्थ काही गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करायला शिका आणि हे लोक तुम्हाला उकसवतात कारण त्यांच्या ॲक्शनला रिॲक्शन हवी असते आणि तुम्ही रिॲक्शन देऊ नका ना आणि स्वतःला सुद्धा त्रास करून घेऊ नका असं तो काव्याला सांगायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा काव्या, माझा त्रास कमी करायचा आहे का तुम्हाला आणि कुठल्या हक्काने कोण लागते मी तुमची असं ती ओरडून पार्थवरती बोलू लागते. आणि एका गोष्टीची गाठ कायम बांधून ठेवा, आपल्या लग्नाची गाठ जबरदस्ती बांधली गेलेली आहे, मला काही सुद्धा वाटत नाही तुमच्याबद्दल असं ती पार्थच्या तोंडावरती त्याला सांगून टाकते. तर तेव्हा पार्थ तरीसुद्धा शांतच असतो आणि मला माहिती आहे ते आणि तसंसुद्धा तुम्हाला पण वाटावं ना अशी अपेक्षासुद्धा नाही माझी, पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या मनावरती रागावरती ताबा मिळवावा, म्हणजे तुमच्या इगोला कोणीसुद्धा टच करू शकणार नाही. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही एवढा रागराग करू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका असं तो सांगायचा प्रयत्न करत असतो आणि अगदी नंदिनीसारखंच काव्याला तो बोलत असतो. तर तेव्हा काव्या, ऑलरेडी एक नंदिनी ताई आहे पार्थ आणि तुम्ही तिचंच मेल व्हर्जन बनायला जाऊ नका प्लीज असं म्हणून ती हात जोडते आणि असं कोणीसुद्धा त्यांच्या रागावरती कंट्रोल नाही करू शकत असं म्हणून ती डोक्यालाच हात लावते. तर तेव्हा पार्थ, ठेवू शकतात ना, कारण तुम्ही माझंच उदाहरण घ्या, तुम्ही माझ्यासोबत आता एवढ्या उद्धटपणाने बोलत आहे, पण मी तुमच्यासोबत शांतपणानेच बोलत आहे ना, असं तो बोलत असतो. तर तेव्हा काव्या परत त्याला प्रत्युत्तर देणारच असते, तर पार्थ तिला बोलूच देत नाही. आणि मी तुम्हाला विचारू शकतो की कोण आहात तुम्ही, काय कर्तृत्व आहे तुमचं, आणि तुम्ही आता IASची परीक्षा देत आहे, परीक्षा देणार मग IAS होणार, पण मी आता भारतामधल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहे. मग मला सांगा मला किती इगो असायला हवा, पण मला तो इगो नाही, कारण मला भांडणं आवडत नाहीत. आणि माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही थोडं रागावरती कंट्रोल करा आणि मी म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही सहन करा, फक्त सशक्त व्हा. आणि जर तुम्हाला राग आला ना तर तुम्ही 10 आकडे मोजा आणि उलटे मोजा, असं म्हणून तो उलटे आकडे मोजून दाखवायला सुरुवात करतो. तर तेव्हा काव्या त्याहूनही फास्ट त्याच्यासमोर उलटे आकडे त्याला बोलून दाखवते आणि दिसत आहे का माझा राग गेलेला, दिसत आहे का असं त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ थोडासा हसतो आणि आता नाही दिसत पण लवकरच दिसेल असं तो तिला सांगतो. आणि आज तुम्ही हे आकडे रागामध्ये बोलत आहे, पण उद्या हेच आकडे तुम्ही राग शांत होण्यासाठी बोला. आणि मी आता ऑफिसला चाललेलो आहे आणि तुम्हाला जर काही लागलं ना तर मला फोन करा असं तो सांगतो. तर तेव्हा काव्या मी कशासाठी फोन करू असं त्याला म्हणते. तर तेव्हा पार्थ राग शांत नाही झाला ना तर येताना 101 फाईल मी घेऊन येतो, मग त्या फाईल्स फाडत बसा असं तो म्हणतो. तर तेव्हा काव्या अजूनच त्याच्याकडे बघून चिडलेला चेहरा त्याला दाखवते. तर तेव्हा पार्थ पण आता तुम्ही पाणी प्या असं म्हणून पाण्याचा ग्लास तिच्या हातामध्ये देऊ लागतो. तर तेव्हा काव्या खरोखरच त्याच्या हातामधून पाण्याचा ग्लास घेते आणि त्या ग्लासकडे बघू लागते. तर तेव्हा पार्थ तिथून निघून जातो. आणि मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत शारदा थोडी बरी झालेली असते आणि ती बसलेली असते. तर तेव्हा धनंजय तिला एकामागोमाग एक प्रश्न विचारू लागतो की शारदा तुला काव्याबद्दल काही सांगायचं आहे का, आणि जे काही असेल ना ते मला सांग, आणि काही मनात जर असेल ना तुझ्या तर ते बोलून टाक असं तो म्हणून तिच्या मनामधलं बाहेर काढायचा प्रयत्न करू लागतो की जेणेकरून तिला त्रास कमी होईल. तर दुसरीकडे नंदिनी काव्याजवळ गेलेली असते आणि काव्याला काल रात्री तू अचानक गाडीमधून उतरवलंस सगळ्यांना आणि काहीतरी सांगायचं आहे म्हणून महत्त्वाचं सांगायचं आहे असं बोलत होतीस, तर ते काय सांगायचं होतं असं तिला विचारायचा प्रयत्न करू लागते आणि सांगतीस का मला असं ती म्हणते. तर तेव्हा मित्रांनो काव्य ते सांगायसाठी प्रयत्न करू लागते आणि ती सांगणारच असते, इतक्यात परत ती थोडीशी शांत होते. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.